नमस्कार, माझ्या यूट्यूब आणि फेसबुक चॅनलवरती आपणा सर्वांचे खूप खूप मनापासून स्वागत आहे. तर हे माघ शुद्ध चतुर्थीला गणेश जन्माला मी दोन वर्षापूर्वी लिहिलेलं गीत आहे, भजन आहे. तर आता मी तुम्हाला म्हणून दाखवत आहे, शेवटपर्यंत ऐका ही विनंती आहे. माझ्या चॅनल सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा, बेल आयकॉनला क्लिक करा, आवडल्यास शेअर करा, आनंद घ्या. या भजनाचं नाव आहे गणेश चतुर्थीला. माघ शुद्ध चतुर्थीला गणेशाचा जन्म झाला, माघ शुद्ध चतुर्थीला गणेशाचा जन्म झाला. गणेशाचा जन्म झाला, गणेशाचा जन्म झाला, गणेशाचा जन्म झाला, गणेशाचा जन्म झाला. माघ शुद्ध चतुर्थीला गणेशाचा जन्म झाला, माघ शुद्ध चतुर्थीला गणेशाचा जन्म झाला. आनंद झाला, आनंद झाला, पार्वतीला पुत्र झाला. आनंद झाला, आनंद झाला, पार्वतीला पुत्र झाला. पार्वतीला पुत्र झाला, पार्वतीला पुत्र झाला, पार्वतीला पुत्र झाला, पार्वतीला पुत्र झाला. कैलास भुवन आनंदला, टाळ विण्याचा गजर झाला. कैलास भुवन आनंदला, टाळ विण्याचा गजर झाला. विण्याचा गजर झाला, टाळ विण्याचा गजर झाला, विण्याचा गजर झाला, टाळ विण्याचा गजर झाला. माघ शुद्ध चतुर्थीला गणेशाचा जन्म झाला, माघ शुद्ध चतुर्थीला गणेशाचा जन्म झाला. गणेशाचा जन्म झाला, गणेशाचा जन्म झाला, गणेशाचा जन्म झाला, गणेशाचा जन्म झाला. माघ शुद्ध चतुर्थीला गणेशाचा जन्म झाला, माघ शुद्ध चतुर्थीला गणेशाचा जन्म झाला. वैकुंठ सारा दुमदुमला, स्वर्ग लोक आनंदला. वैकुंठ सारा दुमदुमला, स्वर्ग लोक आनंदला. स्वर्ग लोक आनंदला, लोक आनंदला, स्वर्ग लोक आनंदला, लोक आनंदला. माघ शुद्ध चतुर्थीला गणेशाचा जन्म झाला, माघ शुद्ध चतुर्थीला गणेशाचा जन्म झाला, गणेशाचा जन्म झाला, गणेशाचा जन्म झाला. गणेशाचा जन्म झाला, गणेशाचा जन्म झाला. माघ शुद्ध चतुर्थीला गणेशाचा जन्म झाला, माघ शुद्ध चतुर्थीला गणेशाचा जन्म झाला.
आई बाबा भोवती फिरला, पृथ्वी प्रदक्षिणा मानला. आई बाबा भोवती फिरला, पृथ्वी प्रदक्षिणा मानला. प्रदक्षिणा मानला, पृथ्वी प्रदक्षिणा मानला, पृथ्वी प्रदक्षिणा मानला, पृथ्वी प्रदक्षिणा मानला. सर्व सुख करता बनला, दुःख सारे दूर सारिला. सर्व सुख करता बनला, दुःख सारे दूर सारला. सारे दूर सारला दुःख सारे दूर सारीला, दुःख सारे दूर सारीला, दुःख सारे दूर सारीला. माघ शुद्ध चतुर्थीला गणेशाचा जन्म झाला. माघ शुद्ध चतुर्थीला गणेशाचा जन्म झाला. गणेशाचा जन्म झाला, गणेशाचा जन्म झाला, गणेशाचा जन्म झाला, गणेशाचा जन्म झाला. माघ शुद्ध चतुर्थीला गणेशाचा जन्म झाला. माघ शुद्ध चतुर्थीला गणेशाचा जन्म झाला. गणाचा सेनापती बनला, रिद्धी सिद्धी सोबतीला. गणाचा सेनापती बनला, रिद्धी सिद्धी सोबतीला. रिद्धी सिद्धी सोबतीला, सिद्धी सोबतीला, रिद्धी सिद्धी सोबतीला, सिद्धी सोबतीला. प्रथम पूजेचा मान त्याला सर्व देवी देवतांनी दिला. प्रथम पूजेचा मान त्याला सर्व देव देवतांनी दिला. देवी देवतांनी दिला, सर्व देवी देवतांनी दिला. देवी देवतांनी दिला, सर्व देवी देवतांनी दिला. माघ शुद्ध चतुर्थीला गणेशाचा जन्म झाला. माघ शुद्ध चतुर्थीला गणेशाचा जन्म झाला. गणेशाचा जन्म झाला, गणेशाचा जन्म झाला, गणेशाचा जन्म झाला, गणेशाचा जन्म झाला. पार्वती मातेने घडविला, सकल देवतांनी उत्सव केला. पार्वती मातेने घडविला, सकल देवतांनी उत्सव केला. सकल देवतांनी उत्सव केला, देवतांनी उत्सव केला, सकल देवतांनी उत्सव केला, देवतांनी उत्सव केला. भक्ताच्या कल्याणासाठी अष्ट अवतार धारण केला. भक्ताच्या कल्याणासाठी अष्ट अवतार धारण केला. अष्ट अवतार धारण केला, अवतार धारण केला, अष्ट अवतार धारण केला, अवतार धारण केला. माघ शुद्ध चतुर्थीला गणेशाचा जन्म झाला. माघ शुद्ध चतुर्थीला गणेशाचा जन्म झाला.
गणेशाचा जन्म झाला, गणेशाचा जन्म झाला, गणेशाचा जन्म झाला, गणेशाचा जन्म झाला. माघ शुद्ध चतुर्थीला गणेशाचा जन्म झाला. माघ शुद्ध चतुर्थीला गणेशाचा जन्म झाला. गणपती बाप्पा मोरया. तर माझं हे भजन शेवटपर्यंत ऐका, सबस्क्राईब करायला विसरू नका, ऐकत राहा. धन्यवाद.